नमस्कार, आज आपण आलेलो आहे खोटेनगर स्टॉपला जळगाव तर्फे. आपण बघत आहोत की या ठिकाणी हेल्मेटबद्दलची जी धडक मोहीम चाललेली आहे, जळगावच्या नागरिकांना हेल्मेट वापरण्यासाठी अगोदर वाहतूक शाखेकडनं जनजागृती करण्यात आली होती, परंतु तरीसुद्धा जळगावकरांच्या नागरिकांच्या लक्षात आले नाही. याबद्दल आता एक धडक मोहीम छेडल्या गेलेली आहे वाहतूक शाखेतर्फे. आता आपण बोलणार आहोत शेख सरांसोबत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
तर आता हे 3 दिवस झाली धडक मोहीम चालू आहे.
बरोबर चालू आहे.
कारवाया झाल्या?
भरपूर कारवाई झालेली आहे. पहिल्या दिवशी 286 आपल्या केसेस होते. त्याच्यानंतर काल पण आपला 150 आपल्या केसेस होते. आज परत आमच्याकडे कमीत कमी 8 आपल्या कर्मचारी आलेले आहेत. सकाळपासून कारवाई चालू आहे. वापर करायला पाहिजे. जवळजवळ आता कमीत कमी 40% लोक हेल्मेट वापरायला सुरुवात झालेली आहे. बघा, आता पण हायवेला सर्व लोक हेल्मेट वापरत आहे. तर मी जळगाव शहराच्या नागरिकांना कळवतो की वापर करावा.
सर, एक आमच्या चॅनलच्या वतीने आणि एक सुरक्षेच्या वतीने मी एक असं आव्हान करू शकतो की बुवा आपण जो दंडाची कारवाई, दंड कारवाई करतोय, तर त्या दंडाच्या निमित्त जर हेल्मेट जर दिलं तर त्याबद्दल काय विचार आहे आपला?
दिलं बघा, हे आपला कंपनीकडचा भाग आहे आणि आमचे जे PI साहेब आहे त्यांनी कंपनीशी आपलं बोलून जर असं केलं तर बरोबर
ही संकल्पना जी मी सांगितली कशी वाटली तुम्हाला?
चांगली, चांगले, चांगले आहे.
किंवा तुम्ही दंड तर करताच आहे, पण दंड केल्यानंतर कुठला नागरिक लगेच हेल्मेट विकत घेतोय का?
नाही, नाही, भरपूर लोक आपलं घेत आहे हेल्मेट, कारण त्यांना दंड 1000 रुपये आहे आणि हेल्मेटची किंमत 500 रुपये आहे.
बरोबर, बरोबर, तुमचं म्हणणं आहे अति योग्य आहे, पण आता नागरिकांना वारंवार आवाहन करून सुद्धा तरी नागरिक ऐकत नाही. तरी याच्या पुढे अजून अशी कारवाई कठोर चालू राहील का?
बिलकुल, बिलकुल, कायमस्वरूपी. 1000 रुपये दंड आहे. तुम्हाला जर दंड भरायचा नसेल तर कमीत कमी हेल्मेटची किंमत 500-600 रुपये आहे. हेल्मेटचा वापर करावा. हायवेला जाताना हेल्मेटचा वापर करावा.
1000 रुपये दंड भरण्यापेक्षा आपण हेल्मेट घ्यावं आणि सुरक्षेच्या हेतूने, आपल्या सुरक्षेसाठी आहे. जी मोहीम छेडल्या गेलेली आहे वाहतूक शाखेतर्फे जळगाव यांनी सुद्धा हेच सांगितलं की आम्ही इच्छित नाही की नागरिकांना दंड व्हावं, त्यांनी स्वतःची सुरक्षा जपावी आणि हेल्मेट घ्यावं. वाहतूक शाखेतर्फे जी मोहीम चाललेली आहे त्यावर थोडक्यात सांगा माहिती.
आमचे प्रभारी माननीय PSO Gaikwad sir यांनी जळगावकरांसाठी रस्त्यावर हायवेने जाताना कंपल्सरी हेल्मेट वापरावे ही प्रवाशांना आवाहन केलेले. त्या संदर्भात आम्ही सर्व कर्मचारी लोकांना आवाहन करतोय, समजावून सांगतोय की तुम्ही तुमचा जीव धोक्यात न घालता हेल्मेट सक्तीचे असल्याने हेल्मेट वापरा, त्याच्यात तुमचाही फायदा आहे, म्हणून आम्ही हेल्मेटच्या कारवाया करतोय. Thank you.
चला, जळगावच्या नागरिकांना आम्ही पुन्हा सुद्धा सांगतोय की सुरक्षेसाठी हेल्मेट वापरा. आमच्या चॅनलतर्फे सुद्धा आम्ही हा संदेश देतो.